तो कोर्ट मॅटर झाल्यानंतर सहकारी तत्वावर झाला आणि त्याला उशीर झाला, म्हणजे तो जो नोव्हेंबरमध्ये काहीतरी निकाल लागला होता, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, आणि तीन वर्षे कारखाना बंद असल्यामुळे त्याच्या मेंटेनन्सला वेळ लागला, त्यामुळे तो कारखाना चालू होताना जानेवारीत चालू झाला, त्यामुळे अठ्ठ्याहत्तर हजार गाळप झालं. नाहीतर तो लवकर निकाल झाला असता तर लवकर चालू होऊन जास्त गाळप झालं असतं. निश्चितच आम्ही त्या ठिकाणी कारखान्यात शेतकऱ्यांचं पेमेंट असेल, कर्मचाऱ्यांच्या पगारी असतील, वाहन मालकांचं पेमेंट असेल, शेत सगळ्यांचं पगारी आम्ही वेळेत आणि पेमेंट वेळेत केलेलं आहे त्या काळातलं. आणि निश्चितच अशा पद्धतीनं आम्ही सर्व तालुक्यातील सभासदांना, चांगले जाणकार मंडळींना, अनुभवी मंडळींना बरोबर घेऊन तशाच पद्धतीत चांगल्या प्रकारे आम्ही कारखाना निश्चित चालवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आता आपण पाहतो की कारखान्याचं भांडवल कमी आहे, म्हणजे देणं जास्त आहे.
हं.
तर जर अ, यामध्ये तुम्ही चालू करण्यासाठी अ, नेमकं भांडवलाचं कशी उपलब्धता वगैरे?
आता याच्यामध्ये तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की खरं तर ज्यांना ज्यांना ही निवडणूक लढवायची आहे, बिनविरोध करायची आहे, त्या सर्व गटप्रमुखांनी त्यांची त्यांची जी काही लोकं घेणार, कोणाची पाच असतील, कोणाचे चार असतील, त्या त्या संख्येप्रमाणे त्या गटप्रमुखांनी जबाबदारी घेतली पाहिजे होती. आणि ती जर घेतली असती तर निश्चितच कारखाना बिनविरोध झाला असता आणि हा खर्च बी वाचला असता. आणि यामध्ये कारखाना चालू करायला जास्तीत जास्त पंधरा कोटी रुपये लागणार आहेत आणि साखर पडेपर्यंत काही शेतकऱ्यांची बिलं देणं, सुरुवातीला लोकांचा विश्वास तर संपादन करावं लागेल, काटा पेमेंट ज्याला म्हणतो तशा पद्धतीनं काही दहा बारा दिवस करण्यासाठीची काही रक्कम अशी मिळून पंचवीस कोटीची रक्कम झाली की तो कारखाना चालू व्हायला काही अडचण नाही. कारण ऑलरेडी त्या कारखान्याचा मेंटेनन्स आम्ही ज्यावेळेस अठ्ठ्याहत्तर हजार गाळप केलं आणि नंतर पुन्हा काय थोडंफार गाळप झालं, त्यात बऱ्यापैकी मेंटेनन्स कारखान्याचा झालेला आहे.
आता एक आजी आमदार आहेत, एक माजी आमदार आहेत, त्यांचं आव्हान तुमच्या पुढं असणार आहे, त्याला कसं काय त्यावर?
आता मी एक उदाहरण सांगतो. मला कालच एका चांगल्या जाणकार मंडळीने बसल्या बसल्यानंतर एक चर्चा केल्यानंतर एक अनुभव सांगितला की एक वेळ अशी परिस्थिती ज्यावेळेस मामा वारल्यानंतर मकाई बिनविरोध झाला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा आदिनाथचं election लागलं आणि त्यावेळेस मोहिते पाटील गट आणि बागल गट एकत्रच काम करत होते आणि त्यावेळेस अचानकपणे बा असं ठरलं की बागल गट आणि ते एकत्र येणार नाहीत, मोहिते पाटलांनी वेगळी भूमिका घेतली. मग बागल गट त्यावेळेस अर्ज भरले गेले होते. मग अचानक बागल गटाला मला वाटतं काही काही ठिकाणी एकाच घरातले दोन दोन उमेदवार सुद्धा देण्याची वेळ आली होती, म्हणजे उमेदवार शोधण्याची वेळ आली. त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी ती निवडणूक लढवली. मला वाटतं दशरथांना असतील, सुभाषअण्णा सावंत असतील, या दोघांनी स्टेज गाजवलं, बाकी कुणी मंडळी स्टेजवर नसायची आणि ह्या दोघांनी स्टेज गाजवून ते पूर्णपणे election चांगल्या मताधिक्यांनी, कुठल्याही जन गावात गेल्यानंतर असं लक्षात यायचं की लोकं नसायची तिथं सभेला बसल्यानंतर तिथं, पण तरीसुद्धा जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन तो कारखाना बागल गटाच्या ताब्यात त्यावेळेस दिला होता. त्यामुळे ह्या जनता ठरवणारे आता किती बलाढ्य उमेदवार असले तरी जनतेला कळतंय कोण चांगले, कोण वाईट आहे, कोण काही करू शकतं. जनता हुशार आहे आपली, निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल निश्चितच.
सर, आपण अ, सुरुवातीपासूनची एक भूमिका ठेवलेली आहे की जर योग्य आणि सक्षम जर पर्याय जर मिळाले त्यातनं सर्वजणांचा जर विचार झाला बिनविरोधसाठी तर त्या योग्य आणि सक्षम पर्यायासाठी आम्ही स्वतः तयार आहोत. म्हणजे अर्ज माघार घेणे असेल किंवा चर्चेसाठी, तशा प्रकारचे आपले कोणासोबत प्रयत्न झाले का चर्चेसाठी?
बरोबर. आता चर्चेच्या संदर्भात आम्ही संजय मामा शिंदेशी संपर्कात होतो, कारण बिनविरोध जे जे करतायत आणि आपले जयवंतरावजी जगताप भाऊंशी आमचा संपर्क होता, कारण भाऊ बिनविरोध करायचे म्हणायचे आणि मामांची पण भूमिका होती बिनविरोधाची. पण समोर जे दुसरं महाविकास आघाडीचे कुठलेही इतर दोन किंवा मोहिते पाटील गट असेल किंवा नारायण पाटील गट असेल, यांनी कधीही बिनविरोधाची भूमिका घेतली नाही, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करायचा विषय नव्हता. पण डांगे साहेब एक प्रयत्न करत होते, पण त्या माध्यमातूनही वेगवेगळे पर्याय समोर आले आणि ते पण पर्याय चांगले वाटले. काही असे पर्याय आले की बाबा मेन गटातल्या नेत्यांनी कोणीच यायचं नाही, म्हटलं आम्ही तयार आहे पाठीमागं राहायला, पण आमची जी चार चार पाच पाच लोकं येतील ती चांगली सक्षम असावी, ज्यांना कारखाना चालवण्याचा अनुभव असावा आणि ते काहीतरी त्याच्यामध्ये स्वतःचं काहीतरी योगदान देणारे असणारे लोकं असतील तर निश्चितच असं एकत्रीकरण झालं तरी आम्ही तयार आहोत, अशी बी भूमिका आम्ही त्यावेळेस मांडली होती.
डांगे साहेब आपल्यासोबत असतील.
आता तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर ते योग्य राहील. आम्ही निश्चितच त्यांच्यासुद्धा संवाद, कारण आम्ही एकत्र बचाव समितीच्या माध्यमातून कारखाना चालवलेला आहे, आम्ही त्यांना निश्चितच आवाहन करू की आमच्यासोबत या म्हणून. शेवटी आता सगळेच वेगवेगळे गट असल्यामुळे ते काय निर्णय घेतील ते तो त्यांचा निर्णय असेल.
तालुक्यातील बागल आणि जगताप हे दोन प्रस्थापित गट इलेक्शनपासून थोडं अलिप्त आहेत, तर त्यांना वा मानणारा एक सभासद वर्ग मतदार आहे, त्यांना कशा प्रकारे कन्व्हिन्स करणार?
हो आहे, बरोबर आहे. कारण आम्ही निश्चितच त्यांचे संवाद चालू आहे, आम्ही प्रत्यक्ष भेटून त्यांना विनंती करणार आहे की तुम्हीसुद्धा कारखाना आमच्याकडे आल्यानंतर तुमचंसुद्धा सहकार्य आपल्याला लागणार आहे. आम्ही जरी समजा त्यातले काही संचालक असलो तर निश्चितच तुमच्या काही जाणकार मंडळी तुमच्या सहकार्यानेच आम्ही हा कारखाना निश्चित चालू करणार आहोत. हा कारखाना फक्त काही पैशाच्या स्वरूपातच मदत नसणार आहे, त्याला ऊस असेल, इतर गोष्टी त्याला बऱ्याचशा लागणार आहेत, तर त्यासाठी आम्ही निश्चितच त्यांच्याकडे जाणार आहोत.
सर, आपला पॅनल पूर्णतः म्हणजे पूर्ण झालेला दिसत नाही तुम्हाला, कुठेतरी कमी झालेला दिसून येतोय. अण्णांचे दोन ठिकाणी अर्ज आले, एकवीसचे सदस्य संख्या असताना आपले कुठेतरी अण्णांचे दोन ठिकाणी अर्ज आणि एकूण एकोणीस ठिक एकोणीसच उमेदवार दिसून येतात.
त्याच्यामध्ये आमचा पॅनल पूर्णपणे होता. म्हणजे तुम्हाला सांगतो, आमच्यातल्या एका उमेदवारानं आम्हाला ज्यावेळेस शंका आली होती थोडीफार, त्याला मी आदल्या दिवशी विचारलं होतं की तू काय करणार, त्याने आम्हाला ॲश्युरन्स दिलं की बाबा काय अडचण नाही. त्याने अचानक पाठीमागं घेतल्यामुळं आणि आम्ही कोणाचा एकही उमेदवार आयात केलेला नाही. जे आम्ही सुरुवातीपासून ज्यांचे अर्ज भरले तेच आमचे उमेदवार आहेत, नाहीतर कुठून तरी उमेदवार आणायचा, त्याला तात्पुरता उमेदवारी देऊन हे करा, अशी एकही गोष्ट आम्ही केली नाही. अण्णांची उमेदवारी म्हणजे संस्था प्रतिनिधीमध्ये त्याच्यामध्ये उमेदवार बऱ्याच ठिकाणी मिळत नाही नवीन लोकांना तरी, पण तिथं अण्णांसारखा एक सक्षम पर्याय आम्ही त्या संस्था प्रतिनिधीमधून दिलेला आहे. आणि ओबीसीमध्ये सुद्धा आपण म्हटलं की शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमच्याकडे जे एक दोन येणार होते, म्हणजे एक आपला दळवी म्हणून उमेदवार होता, त्यांनी अर्ज भरल्यानंतरच आमच्या संपर्कात आला. ते म्हणले आम्ही निश्चित तुमच्याबरोबर आहोत. आम्ही फॉर्म ठेवला, त्याचा मंजूर झाला, सगळं झालं, परंतु अंतिम क्षणी तो म्हणणं मला सभासदाच्या ह्याच्यातून उभा राहायचं, म्हणजे ते अशक्य गोष्ट होती, कारण आमचे खालचे उमेदवार सगळे फायनल झाले होते, त्यामुळे तिथे एक डबल उमेदवार झाला. बाकी बऱ्यापैकी नवीन उमेदवाराला एवढं सोपं नाही अशा पद्धतीनं पॅनल तयार करणं, तो आम्ही निश्चित. आणि चांगले पण आहेत आमच्यात उमेदवार जे आहेत, काही युवक वर्ग आहेत, काही वाहन मालकं आहेत, काही कर्मचाऱ्यांमधले प्रतिनिधी आम्ही घेतलेले आहेत, काही शेतकऱ्यांमधून प्रतिनिधी आहेत, काही जुनी जाणकार मंडळी आहेत, माजी संचालक आहेत की ज्यांचा अनुभव चांगला आहे, त्यांची इमेज चांगली आहे, काही माजी सरपंच आहेत की ज्यांनी पंधरा पंधरा दहा दहा वर्षे त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये काम केलेले आहेत, काही उद्योजक आहेत. अशा पद्धतीने आम्ही सर्व पूर्ण असा आम्ही सगळ्या वर्गाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
प्रचाराचा शुभारंभ कधीपासून, नारळ कधीपासून,
उद्या सकाळी आमचा प्रचाराचा नारळ आम्ही आठ वाजता फोडणार आहोत. आम्ही सर्वांना आवाहन करेल तालुक्यातील सभासदांना की त्यांनी त्या कार्यक्रमाला यावं.
कुठे कुठे प्रचार?
आम्ही संगोबाच्या तिथं आदिनाथ मंदिरात तिथं आम्ही करणार आहोत.
अण्णा, आपण कारखान्यातलं एक जुनं जाणतं आणि एक शेतकऱ्यांशी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी एक नाळ असलेलं नेतृत्व आहात. सध्याच्या ह्या निवडणुकीमध्ये नव नवा गट आहे, नवं नेतृत्व आहे, तुमचं मार्गदर्शन आहे, कशा प्रकारे कारखान्याच्या निवडणुकीकडे आता म्हणजे त्यांना विजयापर्यंत नेण्याचं आपली रणनीती?
रणनीती आम्ही तुम्हाला कशी काय सांगणार?
पण आपले काय कशा प्रकारे काय नेमकं नियोजन कसं असणार आहे?
रणनीती आता आमची आता उद्यापासून ठरेल चांगली, ती एक्सपोज नाही करू शकत आम्ही.
पूर्वी अण्णा तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करत होता, आज त्यांच्या विरोधात तुम्ही लढाई उभा राहताय, कसं काय?
नाही, ने नेहमीच आहे की लढाई आमची व्यक्तीच्या विरोधात नाही, प्रवृत्तीच्या विरोधात आहे.
बरोबर.
ज्या प्रवृत्त्या समाजघातक आहेत किंवा कार्यकर्त्याला दाबणाऱ्या आहेत, या प्रवृत्तीच्या विरोधात लढतो आम्ही, व्यक्तीच्या विषयी नाही आमची लढाई कोणाला.
बारकाईने बघतो की आपण तुम्ही आदिनाथ कारखान्याचे कामगार असतील, शेतकऱ्यांचे देणे असतील, त्याच्या विरोधात वारंवार आंदोलन देखील केले होते. आता तुमच्या उमेदवाराच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्यांना न्याय दिला जाणार?
नाही, शंभर टक्के जर स- सभासदांनी, जनतेने, शेतकऱ्यांनी जर आमच्यावर विश्वास टाकला तर निश्चितपणे त्या ठिकाणी असणारे जी कामगारांची जी अनेक वर्षे हेळसांड झालेली आहे, त्यांची प्रपंच उद्ध्वस्त झालेला आहे, त्याचबरोबर इथला ऊस उत्पादक शेतकरी असणारा ऊस उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, त्याला आपल्या हक्काचे दोन्ही सहकारी साखर कारखाने इथं असताना दुसऱ्याच्या कारखान्यावर त्याला हेलपाटे घालायची पाळी आली, लोकांच्या पाया पडायची पाळी आली, तर त्यांनी जर आम्हाला चांगल्या पद्धतीत संधी दिली तर आम्ही म्हणजे एक असं न भूतो न भविष्य असं एक कारभार आदिनाथच्या माध्यमातून महाराष्ट्राला दिशा दे दिशादर्शक ठरेल अशा पद्धतीचा कारभार करण्याचा आमचा मानस राहील.
अण्णा, आता राजकारणाचा जर काही विचार केला कारखान्यातल्या तर सुभाष आबा गुळवे हे रोहितदादा पवार यांच्या बारामती ॲग्रोकडे सध्या काम करतात, त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आहेत. आणि रोहितदादा पवार यांच्याच पक्षामध्ये त्यांच्याच नेतृत्वाखाली नानाआबा काम करतायत. आणि आता तेच संजय मामा शिंदे माजी आमदार महायुतीतल्या यांच्याकडे सध्या तिथं प्रचाराच्या नारळाला कुठेतरी उपस्थित राहणार आहेत. कुठेतरी ह्या सर्वच राजकारण शेतकऱ्यांना म्हणजे किंवा ऊस उत्पादकांना योग्य वाटेल का, कसं काय राजकारणाकडे कसं बघताय?
योग्य आयोगाचा विषय नाही. सुभाष आबा गुळवे सारखा एक सुज्ञ माणूस ज्याने आदिनाथ कारखान्यावर पाच वर्ष व्हाईस चेअरमनपद भूषवलेलं आहे, सहकारामध्ये त्यांना चांगला अनुभव आहे रोहितदादाच्या नेतृत्वाखाली. आता तो माणूस जर त्यांच्या स्वपक्षाच्या आमदाराला सोडून जर संजय मामा शिंदेकडे जात असेल तर ही सुद्धा लढाई प्रवृत्तीच्या विरोधातली आहे, पक्षाच्या विरोधातली नाही असं मला वाटतं. त्याचा खुलासा सुद्धा ते करतील.
कुठेतरी आबांना तिथून सुभाष आबांना कारखान्यावरून ज्यावेळेस कारखाना कारखान्यावर ते आले होते त्यावेळेस तिथून त्यांना हाकलून देण्यात आलं असं सांगण्यात येते. त्याचंच कुठेतरी आता हे कुठेतरी हे होतंय.
नाही, शंभर टक्के ते शल्य त्यांच्या मनात राहणारच आहे ना. एक जबाबदार माणसाला एक जबाबदार माणूस आयमायवर काय घाणघाण बोलतो, तिथून हाकलून देतो, जसं काय स्वतःच्या दारात आलेला आहे. आणि ती माणूस तिथं गेलता म्हणजे काय गुंडगिरी किंवा दादागिरी करायला सुभाष आबा गेलेला नव्हता. ती रितसरपणे त्या कारखान्याच्या प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्याला आणि एम एस ए बँकेच्या लोकांच्या बरोबर तिथं त्यांचं ते प्र प्रस्ताव देण्यासाठी गेलेले होते. त्यामुळे इतका कांगारावळा करायचं त्या ठिकाणी सुद्धा काही कारण नव्हतं. पण आता सुभाष आबाला आमची एवढीच विनंती राहणार आहे की आता व्यक्त व्हायला शिका. जो तुमच्यावर अन्याय झाला आहे, तुम्ही ते झाल्यानंतर तुम्ही तुमची एक तुम्ही काढलेला व्हिडिओ, मला वाटतं इंदापूरच्याच पत्रकारांनी त्यांची मुलाखत घेतली होती, तो व्हिडिओ करमाळा तालुक्यातल्या सभासदाकडे व्हायरल झालेला आहे. तर त्यांनी तो व्हिडिओ पुन्हा व्हायरल करावा आणि त्यावेळेस नेमकं काय काय घडलं होतं तिथं, तुम्ही बोर्ड लावा गेला, तिथं कटआउट तुमचा फेकून दिला रोहितदादाचा, पवार साहेबाचा, अजितदादाचा त्या ठिकाणी फोटो होता त्याच्यावर, तो कसा पायदळी तुडवल्या गेला, मेहरबानी तिथं तो जाळला नाही. मग ते काय काय झालं त्यांनी ते स सर्वसामान्य लोकांना सभासदाला सांगावं ना काय आहे ते. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की ही लढाई जी आहे ही कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, तर इथं प्रवृत्तीच्या विरोधातली ती लढाई असावी असं आम्हाला वाटतं.
सुरुवातीला गटातटाची वाटणारी ही निवडणूक नंतरच्या आठ ते दहा दिवसाच्या कालावधीत सरकारच्या मदतीशिवाय कारखाना चालू शकत नाही अशा नॅरेटिव्हवर येऊन पोचलेली आहे.
तर लोकांना, मतदारांना विश्वास देत असताना की कशा पद्धतीने कारखाना चालू यासाठी काय आश्वासन किंवा काय विश्वास द्याल?
आता कसं आहे की जी ती फक्त नावं घेते, वरून कुणी कोणाला काय आश्वासन दिलंय ह्याची काही गॅरंटी नाही आहे. ह्याच्यामध्ये आता जे महायुती म्हणून बोर्ड लावत आहेत, मला सांगा त्यांनी महायुतीकडून election लढवलंय का त्या महायुतीचे घटक तरी आहेत का, त्यांनी प्रवेश तरी केला आहे कुठल्या पक्षात? त्यामुळे ते उगा आपल्या लोकांच्यात संभ्रम अवस्था पसरवण्याचा हा प्रकार आहे. ते कुठले महायुती म्हणून आता जे महायुतीत ते होते ते महायुतीच्या विरोधाच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केलेला आहे. त्यामुळे ही महायुतीचं म्हणून बोर्ड लावणं ही चुकीचे, जनता ओळखते, तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. आम्ही सुद्धा महायुतीचे नेते असतील किंवा महाविकास आघाडी, आमचे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. मी पण संस्था उभा करताना आम्ही सगळ्यांच्या संपर्कातूनच उभा केलेली आहे. त्यामुळे वरती सरकार कुठलंही आलं तरी निश्चितच त्याची मदत करण्याची भावना असते. तुमचं फक्त प्रपोजल योग्य पाहिजे, तुमची मांडणी योग्य पाहिजे. आता ज्यावेळेस अकराशे कोटी दिले नऊ कारखान्याला, त्यातल्या एका काँग्रेसच्या कार माणसाला पैसे दिलेत ना सरकारने. त्यामुळे आम्ही जरी अपक्ष म्हणून निवडून आलो तरी आम्ही निश्चित सरकारकडे योग्य प्रकारे आम्ही मांडणी करून आम्ही सरकारकडून निश्चितच मदत मिळवून घ्यायचा प्रयत्न करणार आणि ती मिळणार आम्हाला, काही अडचण नाही.
पवार साहेबांना भेटायला गेलते सर तुम्ही?
हा, गेलो होतो की मग आम्ही साहेबांनाही तालुक्यातली परिस्थिती सांगितली आणि मग काय ते म्हणले मी स्थानिकांशी बोलतो, बिनविरोधाच्या संदर्भात मी साहेबांना आव्हान करायला गेलो होतो.
काय झालं त्यांचं प्रपोजल? ते बोलले होते.
मग साहेब मग स्थान, कारण त्यांचे म्हणजे राष्ट्रवादीची जी काही महाविकास आघाडीची होती त्यांची भूमिका बिनविरोधाची नव्हती, त्यामुळे आम्ही एक प्रयत्न केला साहेबांना भेटून किंवा बिनविरोधासाठी तुम्ही सगळ्यांना बोलवलं तर बिनविरोध होऊ शकतं.
सर, आपण दिग्विजय बागल यांच्याशी चर्चा केली होती सर.
हम्म.
काय दिग्विजय बागल यांचीही आपली भेट झाली होती,
हा, आम्ही भेटतो ना कार्यक्रमात, ह्याच्यात भेटत असतो.
काय चर्चा आहे काय म्हणजे त्यांच्या पाठिंब्यासाठी किंवा काय तसं काय?
त्या सगळ्या गोष्टी होतीलच ना. आम्ही आमचा विरोध हा कुठ अण्णा तसं म्हणले, फक्त आम्ही मकाईला विरोध केला, फक्त भाव जी काय शेतकऱ्यांची देणी होती त्या संदर्भातली आमची लढाई होती. इतर आम्ही बाकीच्या विषयामध्ये कधी लढाई किंवा इतर गोष्टीत आम्ही कधी तुम्हाला दिसलो नाही. आणि तेवढंच नाही, मी माझ्या सासऱ्याचं सुद्धा बिल अडकलं, म्हणजे कारखान्याचं बिल अडकलं होतं, त्यासाठी सुद्धा मी शेतकऱ्यांच्या बाजूने भरून त्यांचे पैसे मिळवून दिले. किंवा संजय मामाच्या सुद्धा कारखान्यातले काही पैसे द्यायचे त्यावेळेस मी तिथं कारखान्यावर आंदोलन केले. त्यामुळे त्या त्या वेळेसच्या त्या गोष्टी असतात इलेक्शनच्या पिरियडमधले, ते काय मतभेद असावेत, मनभेद असू नयेत, ही आमची भावना आहे आणि तीच पुढे आम्ही ठेवणार.
थांबा, त्यांना विचार, कोणाला विचारा? तुम्हाला विचारा
हा, मग काय महत्वाचं आहे, घ्या.
घ्या की. हा
बोला.
सर.
हम्म.
आता या निवडणुकीत समजा आपलं पण पॅनल पूर्ण ताकदीनिशी उतरलाय, असं समजा की आपण विजयी झाला तर कारखाना कसा चालवायला आपली रूपरेषा काय असेल?
हम्म. हम्म. त्याच्यामध्ये पहिलं तर हा प्रयत्न राहील की आम्ही आमचे जेवढे संचालक आहेत त्यांना सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की आपल्याला कारखाना सुरुवातीला चालू करायला कमीत कमी पंधरा कोटीपर्यंतची रक्कम लागणार आहे.
सुरुवातीला. तर त्या संदर्भात काय माझ्या कॉन्टॅक्टनी काय आमच्यातले काही सुभाषांना आपले सुभाषबाबू शिंदे एक बँकेचे संचालक आहेत आणि आमच्या इतर नेत्यांशी बी संबंध आहेत.
हम्म.
आम्ही निश्चितच सुरुवातीला एक चालू करण्यासाठी मदत आमच्या माध्यमातून काही काही सभासद मदत करतील, काही बँकेकडून मदत घेऊन सुरुवातीला चालू करून एकदा पोतं बाहेर पडलं साखरेचं की कुठली बँक त्यांना मदत करायला तयार असते आणि सरकारकडे लगेच आम्ही प्रपोजल देऊन जी काय आता तुम्हाला माहितच असेल मकाईला मदत मिळालेली आहे, भाजप सरकार निश्चितच ह्या पण कारखान्याला मदत करणारच आहे.
सगळ्यात
मग तिथून पुढे आम्हाला मदत मिळेलच, काय अडचण येणार.
एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे कामगारांच्या पगारीचा. त्या संदर्भात तुम्ही काय त्यांच्याशी अं, चर्चा केली का, काय झाले का?
आता कामगारांचे प्रतिनिधीच आमच्या बरोबर आहेत. आता सध्या ही निवडणूक पार पडल्यानंतर जसा कारखाना चालेल, आता सुद्धा समजा हा भाडे तत्व कोणाला दिला तर ते कामगारांच्या पगाराविषयी बोलतायत का नाही, निश्चितच.
येणार.
पण सहकारी तत्व चालल्यानंतर त्या कारखान्यातलं जी काय थोडे थोडे पैसे राहतील तसे मागच्या पगारी क्लिअर करत करत होत जातील ना पुढे, आणि वरून काही मदत मिळाल्यानंतर तो भाग वेगळा आहे. आता अण्णांच्या माध्यमातून तिथं बँकेत पैसे जमा आहेत कर्मचाऱ्यांच्या पगारीचे दोन तीन कोटी काहीतरी साडेतीन कोटी जमा आहेत, ते त्याच्यावरती एकदा ते सगळं कारखान्याच्या कर्म काय म्हणतो ऑफिसरच्या लोकांनी त्यांनी दिलं बाबा हे असं एवढा ह्याचा पगार आहे, निश्चितच त्यांच्या त्यांच्या पगारी मिळणार आहे त्या ठिकाणी.
करा म्हणजे ऑफलाईन
आणि आता तो म्हणजे आता शिट्टी हे चिन्ह मिळालेलं आहे, म्हणजे शासनाकडून अधिकृत असं आत्ता झालं म्हणायचं.
पोलीस काय म्हणले?
हां, शिट्टी हे चिन्ह आम्हाला मिळालं आमचं पूर्ण काय.